जयंत केसरी बैलगाडा शर्यत स्पर्धा तरी स्पर्धेसाठी आलेल्या संयोजक कैलासवासी शरद अण्णा शर्यत ग्रुप कासेगाव.
सुंदर बघा, या सुंदर. हा बघा पिस्टन, पिस्टन, पुण्यातलो वादळ पिस्टन बघा. हे पिस्टन. हा बघा सोनई गार्डनचा पक्षा. बघा बैल कसा सुंदर आणि देखना एक नंबर. उंची बघा बैलाची, कसा देखना दिसतोय बैल.
गर्जना करायची तर जंगलाच्या राजाने.
हा बघा, हा लोणंद गावचा चिक्या, लोणंद गावची आणबान शान चिक्या. बघा बैल कसा देखना आणि मजबूत बांध्याचा, एक नंबर बैल. या बैलाचं नाव आहे राजा, वाटेगावकरांचा राजा, हिंद केसरी वाटेगावकरांचा राजा. बघा सुंदर असा बैल. हा बघा, हा आदळी पनवेलकरांचा बिरजा. बघा कसा बैल. हो हो, एकदम रागात आहे हा.
स्वतः घेऊया म्हणलं, शर्यत वगैरे न्यायचं म्हणलं ना.
माती घालायला.